आता आम्ही रेसला चाललो आहे. टोलनाक्यावरती आहे. शंभू आहे. हे सगळे चिले पिले आपली. हा का, सगळे चिले पिले. घाटावर आलोय आपण. बैल गेला ते खाली, परशा गेला खाली. आमची गाडी बसली आहे फायनलसाठी. आता थोड्या वेळानं जाईन आम्ही.
ए झालं, एक मिनिट फक्त काय आलं घाटाच्या राजाला वाटतं.
हा. 1 मिलियन घाट. फायनलला चालू आहे आता खाली. फायनल चालू आहे. लटकला रोम. आली आली आली, एक नंबर आली. फायनल चालू आहे मित्रांनो, बघू शकता. फायनल झाली आता. चला आम्ही चाललोय. आमची 5 नंबर फायनल झाली आहे. ती पोरं बागावरती बसले ते. आमची 5 नंबर फायनल झाली. हा आमचा परशा. घरी चाललोय आम्ही आता. आता आम्ही घरी चाललोय. बैल आपली 5 नंबर फायनल झाली आहे. बैल भरलाय. तिकडं बघू शकता, तिकडं पण 5 नंबर फायनल झाली आपली आज. घरी चाललोय आता आम्ही घरी चाललोय. बैलाने आमच्या 5 नंबर फायनल केली आहे. आता आपण सगळ्यांना रिॲक्शन विचारू.
कितीला आज 5 नंबर.
आपली काय रिॲक्शन आहे रुद्र?
हा जवळ एक नंबर.
तुझी काय म्हणते?
काय नाही, आमचा बैल आज लय भारी पळालाय, त्यामुळं 5 नंबर फायनलचा मानकरी किंग परशा.
शंभू आपले काय? चला सगळ्यांची रिॲक्शन घेतली आपण. आता आम्ही घरी यांची गाणी चालू आहे इथं.
कुणाला धावतो
बघा आमची गँग.
कायाची
हा आमचा परशा.
नाही.
तुकडे तुकडे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्र.
बघा, अशा रीतीने घरी जासपर्यंत पोरं गाणी बोलत आहे. आता आम्ही घरी चाललोय. भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.